नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. त्यासाठी आधी मी गळपट्टी तयार करून घेते. इथे पंचकोनी आकाराचा मी ब्लाऊजचा गळा डिझाईन करणार आहे आणि ब्लाऊजला जास्त डिझाईन असल्यामुळे, एकदम भरलेला ब्लाऊज पीस असल्यामुळे मी याला फक्त लेस लावूनच त्याची डिझाईन बनवणार आहे. इथे मी गळपट्टी तयार करताना साईडने कॅनव्हास पेपरच्या साईडने दुमडून घेणार आहे कापड आणि अशा प्रकारे ही माझी गळपट्टी तयार झालेली आहे. इथे जर कॅनव्हास पेपर आपला जर दुमडत असेल तर कट्स द्यावेत, नाहीतर नाही दिले तरी चालेल. जादाचा भाग मी इथे कापून टाकला, मध्यावर मार्किंग करून घेतलं आणि आता मी मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून घेणार आहे. ब्लाऊज पीसच्या उलट्या साईडला म्हणजे आतील भागात मी अस्तर ठेवून ते चारही साईडने चारही बाजूने मी जोडून घेणार आहे. या ब्लाऊजची सूतं जास्त निघत होती, त्याच्यामुळे हा ब्लाऊज, असे जे ब्लाऊज असतात ते जास्त वेळ कापून ठेवायचे नाही, लगेच शिवायला घ्यायचे. आणि जर कापड सरकत असेल, ब्लाऊज पीस सरकत असेल तर याला चारही बाजूने ज्या टाचण्या असतात त्या टोचून मग शिलाई घालावी. ते मी जादाचं कापड कापून घेत आहे. त्याच्यानंतर मध्यावर मी थोडासा कट दिला आणि तिथे पट्टीने रेष सरळ रेषा आखून घेतली, जेणेकरून मला गळपट्टी ठेवून शिलाई द्यायला सोपं पडेल. नंतर मी गळपट्टी मधोमध ठेवली. इथे आपण पिना लावू शकतो किंवा म्हणजे टाचण्या लावू शकतो, पण मी इथे लावलेली नाही. मी डायरेक्ट गळा शिवायला गळपट्टी ठेवून गळा शिवायला सुरू केलेला आहे. अगदी व्यवस्थित शिलाई द्यायची आहे. जिथे कॉर्नर येईल तिथे सुईचं टोक खाली ठेवायचं आणि मग गळा परतवून घ्यायचा आणि बाकीची शिलाई देऊन घ्यायची. जादाचं कापड जे मध्ये उरतं ते इथे व्यवस्थित कट करायचं. कॉर्नरला व्यवस्थित कट देऊन घ्यायचे, म्हणजे गळा एकदम आपला परफेक्ट येतो. असे साधे ब्लाऊजसुद्धा अगदी खूप सुंदर दिसतात. आता गळा उलटवून घ्यायचा आहे आणि त्याला साईडने शिलाई द्यायची आहे. ह्याला दाब शिलाई मी आता इथे देत आहे.
साधा पंचकोनी गळा आणि झटपट होणारी अशी ही डिझाईन आहे. कॉर्नर नीट अगदी आले पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित कट करावेत. आणि अशा प्रकारे माझा पंचकोनी गळा तयार झालेला आहे. आता नेहमीप्रमाणेच मी टक्स आखून ते शिलाई करून घेणार आहे. साडेचार इंचाचा टक्स मी इथे आखून घेतलेला आहे आणि टक्स शिवून घेतलेले आहेत. आता इथे मी मध्ये पहिल्यांदा लेस लावून घेणार आहे. पहिल्यांदा मी खडूने डिझाईन जिथे लेस लावायची आहे ती तिथे डिझाईन आखून घेतलेली आहे. इथे मी लगेचच दुसरी शिलाई लेसवर देऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर ब्लाऊजच्या गळ्याच्या कडेने ही लेस ठेवून मी त्याला शिलाई देत आहे. असे जेव्हा भरलेले ब्लाऊज पीस असतात तेव्हा त्याला एकतर लेस लावावं लावूनच डिझाईन करावी लागते किंवा साडी जर वेगळ्या कलरची असेल त्याला तर त्याचा त्याचा कापड घेऊन आपण त्याची डिझाईन बनवू शकतो. इथे मार्किंग केल्याप्रमाणे मी हळूहळू लेस जोडत आहे. दुसऱ्या साईडने देखील मी तसेच लेस लावून घेणार आहे. लेस लावताना नेहमी उलट सुलट बाजू व्यवस्थित बघून लावायची. काही काही वेळा आपण उलट लावतो किंवा जर वेलीची डिझाईन असेल लेसला तर ती एका साईडने सरळ दिसते, वेल वर चढत जाणारी आणि दुसऱ्या साईडला खाली उतरत जाणारी अशी काही वेळा लेस लावली जाते. त्यामुळे नीट लक्ष देऊन लेस लावायची असते. त्याच्यानंतर मी मार्किंग केलं आहे त्या ठिकाणी आता लेस लावणार आहे आणि त्याच्यामध्ये जी जागा आहे एकदम गळ्याच्या खाली मध्यभागी तिथे मी शो बटन करून लावणार आहे. इथे कॉर्नरला लेस लावताना मी जरी कॉर्नर असला तरी गोल असं वळण देऊन लेस लावलेली आहे.
आणि असे एका बाजूने मी लेस लावून घेतलेली आहे. सेम दुसऱ्या बाजूनेही मी अशीच लेस लावून घेणार आहे आणि डबल शिलाई देखील करून घेणार आहे. अशा प्रकारे माझी ही ब्लाऊज डिझाईन अगदी साधी सोपी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.